नमस्कार, BL न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड उपविभागीय कार्यालय अंबड येथे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन उत्साहात साजरा. अंबड तहसीलचे तहसीलदार सन्माननीय विजय चव्हाण साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी DYSP सन्माननीय विशाल खांबे, प्रभारी IPS अधिकारी माननीय सिद्धार्थ बारवाल हे उपस्थित होते. उपविभागीय कार्यालयातील नायब तहसीलदार, तलाठी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर पोलीस ठाण्याचे PI, PSI आणि सर्व कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर विविध पक्षाचे पदाधिकारीही या सोहळ्याला उपस्थित होते. माननीय तहसीलदार विजय चव्हाण यांनी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व जनतेस शुभेच्छा दिल्या.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो. शंभूराजा दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र.